2024ची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींचे पडघम आता वाजू लागले आहेत. प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीने निवडणुकींच्या तयारीला लागला आहे आणि महाराष्ट्रात लढत होणार आहे ते दोन मुख्य आघाड्यांमध्ये, एक म्हणजे महायुती आणि Mahavikas aaghadi. महाविकास आघाडीतील शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यामध्ये बंड झाल्याने या दोन्ही पक्षांची ताकद सध्या कमी झाली आहे. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि अजित पवार सत्तेत असूनही केंद्राच्या साथीने त्यांचं बळ दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. या सर्वांमध्ये काँग्रेस ही अजून तरी न फुटलेला पक्ष आहे. त्यामुळे जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला कुठेतरी झुकतं माप मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात होती. पण आता राजकीय वर्तुळात महाविकास आघाडीतील जागा वाटप झाल्याचं बोललं जातंय आणि त्याच संबंधितील काही अंदाज आपण आता पाहूयात. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आगामी काळात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीची तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केली आहे. इंडिया आघाडीच्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकांसाठी त्यानुसार जागा वाटपाचे दोन फॉर्म्युले फायनल झाले आहेत. त्यानुसार पहिला फॉर्म्युला वंचित आघाडी, स्वाभिमानी या पक्षांना सोबत घेऊन जागा वाटपाचे सूत्र ठरले आहे. तर दुसऱ्या फॉर्म्युलानुसार सध्या आघाडीत सहभागी असलेल्या तीन पक्षात जागा वाटप करण्यात येणार आहे. 28 डिसेंबरला काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिन पार पडल्यानंतर आघाडीतील तीन घटक पक्षांची मुंबईत बैठक होईल. त्यामध्ये या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होईल. त्यानंतर दिल्लीत जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात यावर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे सर्वांचेच या जागा वाटपाकडे लक्ष लागले आहे. पहिल्या फॉर्म्युल्यानुसार लोकसभेला 48 जागा लढवण्याचा महाविकास आघाडीचा निर्धार आहे. त्यामध्ये ठाकरे गट 20 जागांवर लढवणार आहे, तर काँग्रेसच्या वाट्याला 16, तर पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला 10 जागा येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याशिवाय महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडीचाही समावेश होणार असल्याचं बोललं जातंय. तसं झाल्यास वंचित बहुजन आघाडीला 2 जागा देण्यात येतील. त्यापैकी एक जागा वंचित आघाडीत राजू शेट्टी यांचा स्वाभिमानी पक्ष आघाडीत सहभागी झाला तर त्यांना भेटणार आहे. दुसऱ्या फॉर्म्युलानुसार वंचित आघाडी स्वाभिमानी पक्षासोबत आला नाही तर गृहीत धरून आघाडीने जागा वाटपाचे सूत्र ठरवले आहे. त्यामध्ये ठाकरे गट 23 जागांवरती लढवणार आहे, तर काँग्रेसच्या वाट्याला 15 तर राष्ट्रवादीच्या वाट्याला 10 जागा येणार आहेत. जागा वाटप करत असताना 2019 साली ज्या जागा निवडून आल्या होत्या त्या जागा त्याच पक्षाला देण्यात येणार आहेत. त्यामध्ये कोणताच बदल हा करण्यात येणार नाही. त्यामुळे 2024ची निवडणूक जवळ येईल तसं महाविकास आघाडीमध्ये आता सूत्रे हलताना दिसत आहेत. थोडीशी संत पडलेली Mahavikas aaghadi आता पुन्हा खडखडीत जागी होऊन निवडणुकीच्या तयारीला लागली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.